आमदार उत्तम शिवदास जानकर यांना उच्च न्यायालयाचा दणका. याच्याबद्दल सविस्तर माहिती अशी की माळशिरसचे युवा नेते संकल्प हनुमंतराव डोळस यांनी आमदार उत्तम जानकर यांचे जात प्रमाणपत्र रद्द करण्याबाबत दाखल केलेल्या पुनर्विचार याचिकेवर उच्च न्यायालयाने न्यायमूर्ती नितीन सूर्यवंशी आणि AS Gadkari यांच्या खंडपीठाकडून आमदार उत्तम जानकर यांना नोटीस बजावण्यात आली आहे. संकल्प डोळस यांचे वडील स्वर्गीय आमदार हनुमंत डोळस यांनी 15 वर्षापासून आमदार उत्तम जानकर यांचे अनुसूचित जातीचे प्रमाणपत्र बोगस असल्याची याचिका उच्च न्यायालयात दाखल केली होती. त्यांच्या निधनानंतर संकल्प डोळस यांनी आमदार उत्तम जानकर यांचे जात प्रमाणपत्र रद्द करण्यासाठी पुनर्विचार याचिका दाखल केली होती. या पुनर्विचार याचिकेअंतर्गत आमदार उत्तम जानकर यांना उच्च न्यायालयाने न्यायमूर्ती सूर्यवंशी आणि गडकरी यांच्या खंडपीठाकडून आमदार उत्तम जानकर यांना नोटीस बजावण्यात आली आहे. आमदार उत्तम जानकरांना हा मोठा धक्का मानला जातोय. पुढील सुनावणी 30 जुलै रोजी होणार आहे. आता उत्तम जानकरांची आमदारकी राहणार की जाणार हे पुढील 15 दिवसात स्पष्ट होणार आहे.
तालुक्याचे सध्याचे आमदार जे खोट्या दाखल्यावरती निवडून आलेले आहेत आणि त्यांनी सर्वसामान्य मागासवर्गीय समाजामध्ये अतिक्रमण केलेलं आहे, या अतिक्रमणाच्या विरोधात माजी आमदार माझे स्वर्गीय वडील हनुमंतराव डोळस यांनी मागच्या 15 वर्षापासून लढा न्यायालयामध्ये सुरू ठेवला होता आणि त्याच लढ्याला पुढे नेत असताना सन्माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या लिबर्टीचा वापर करून सन्माननीय उच्च न्यायालयामध्ये पुनर्याचिका दाखल जी मी केली होती मागच्या एक 10 दिवसा अगोदर, त्याची सुनावणी झाली आणि आमचा मोठा विजय झालेला आहे. uttamrao jankar यांना नोटीस बजावण्यात आलेली आहे आणि येणाऱ्या 30 तारखेला त्या सुनावणीची फुल फ्लेजेड हिअरिंग ठेवण्यात आलेली आहे आणि काही पण करून शहानिशा या विषयामध्ये झालीच पाहिजे अशी आमच्या सर्वसामान्य मागासवर्गीय समाजातील सर्व लोकांची घटकांची मागणी होती आणि त्या मागणीला कुठं ना कुठेतरी यश मिळेल हीच अपेक्षा न्यायव्यवस्थेवरती आमची आहे.